आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
आपलं नाव?
भगवान वानखेडे.
भगवान वानखेडे. बरं, कुठे शिकलेलं नाही?
मी कुठं आतापर्यंत आतापर्यंत मी कुठे शिकलो नाही, कुठं क्लास केले नाही, पण मला ते भगवंताचीच कृपा की त्यांनी स्वतः प्रदेश कर्नाटकमध्ये मी जाऊन आलो, हुबळी या गावी, तिथं पण मला बोलवण्यात आलं होतं.
हं, हं. स्वतःच कला अवगत केली. हं, हं. बरं.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. भारतात कलाकारांची कमी नाही, त्यात अनेक प्रकारचे कलाकार आपल्याला आपल्या भारतात ठिकठिकाणी बघायला मिळतात. आपल्या संस्कृतीत आनंद व्यक्त करण्याच्या अनेक पद्धतींपैकी एक रांगोळी आहे. प्रत्येक शुभप्रसंगी रांगोळी काढण्याची परंपरा जवळपास संपूर्ण भारतात आढळते. अंगणात सजवली जाणारी रांगोळी ही एक कला म्हणून जगभर प्रस्थापित झाली आहे. आज रांगोळी अनेक प्रकारे रेखाटली जाते. सणाव्यतिरिक्त अनेक प्रदर्शनाचा एक भाग म्हणून रांगोळी आपल्याला ठिकठिकाणी कार्यक्रमाचा एक विशिष्ट भाग म्हणून दिसून येतो. MJ NEWS आपल्या प्रेक्षकांना जामनेरमधील एका रांगोळी कलाकाराची ओळख करून देत आहे, ज्याची अतिवास्तववादी रांगोळी सीमा पलीकडे देखील पोहोचली आहे.
विशाल लॉन इथं आलेलो आहोत. इथे लग्न समारंभ या इतर समारंभ मोठ्या प्रकारात पार पडतात आणि ह्या कार्यक्रमाला मोठी कलेचं एक प्रदर्शन किंवा कार्यक्रमाला एक विशिष्ट रूप देणारे कलावंत आपल्यासोबत आहे आणि ते आपल्या रांगोळीच्या स्वरूपात इथं प्रत्येक कार्यक्रम शोभावंत करत असतात. रांगोळी मन प्रसन्न करून टाकणारी अशी एक कला आहे. विशिष्ट प्रकारच्या दगडांचे चूर्ण एखाद्या विशिष्ट ठिकाणी कलाकृतीवर आपल्या हाताने रेखाटण्याला रांगोळी म्हणतात. तर आपल्यासोबत आज असेच एक कलावंत भगवान वानखेडे म्हणून आहेत. आपण त्यांना विचारू नेमके त्यांना ही कला कशी अवगत झाली आणि त्यांनी केव्हापासून सुरुवात केली. नमस्कार सर, आपलं नाव?
भगवान वानखेडे.
भगवान वानखेडे. बरं, आपण जी कला प्रदर्शित करता या प्रत्येक कार्यक्रम जो आहे तो आपण एक शोभेवंत आणि एक प्रदर्शनीय दाखवण्याचा प्रयत्न करता, ही कला आपल्याला केव्हापासून सुचली?
आता तरी पण मला सहा सात सात वर्ष पूर्ण होत आहे आता.
सात वर्ष पूर्ण होत आहे.
सात वर्ष पूर्ण होत आहे. हे कला मला कमीत कम सात वर्ष पूर्ण होऊन सन तरी आता मला अगोदर मला रांगोळीची काही मला माहिती नव्हतं.
माहिती नाही.
त्या मला ड्रॉइंगची अगा अगोदर आवड होती.
हं.
त्या आवड त्या ड्रॉइंगच्या आवडी आवडीमधूनच मला हे रांगोळीचं रांगोळीचं सुचलं.
रांगोळीचं सुचलं.
त्यामुळे मला कोणी
म्हणजे तुम्ही कुठंही शिकण्याला गेलेले नाही, कुठे शिकलेले नाही.
नाही, मी कुठं आतापर्यंत आतापर्यंत मी कुठे शिकलो नाही, कुठं क्लास केले नाही.
हं, हं.
मला ते भगवंताचीच कृपा की त्यांनी स्वतः अवगत केलं.
स्वतःच कला अवगत केली.
मी स्वतः स्टडी करत गेलो घरी.
बरं तर हं, हं. साधारण आता पाच ते सात वर्ष झाले आपल्याला अनुभव आहे, तरी आतापर्यंत आपण कुठे कुठे चांगले कार्यक्रम केले?
सात सात वर्ष पूर्ण झाले आतापर्यंत. आतापर्यंत मला फोन आले सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, जळगाव जिल्ह्यात पूर्ण मी करतो, जालना तालुक्यात करतो आणि आउट ऑफ स्टेट पण मला मिळाली.
हं, हं,
उत्तर प्रदेश, कर्नाटकमध्ये मी जाऊन आलो, हुबळी या गावी, तिथं पण मला बोलवण्यात आलं होतं.
हं, हं, बरं.
हे माझे मित्र हे भूषण लालवाणी, टेंट टेंट हाऊसवाले, त्यांनी हे खूप मला मदत करतात, सहकार्य करतात.
हं, हं. सहकार्य करतात, नेहमी सहकार्य असतं बाबू.
हो.
बरं बाबूजी, आपण काय सांगा?
काही नाही, भगवान भाऊची कलाबद्दल बोलायचं म्हटलं तर आम्ही बालपणाचे मित्र आणि बालपणाचे मित्र असताना आम्ही लहानपणी त्यांच्या दारी खेळत जायचे, ओट्यावर बसायचे.
हं, हं, हं,
तर तो ड्रॉइंग करत असायचा ड्रॉइंग करत असायचा तर तो आम्हाला बोलायचा की बघ कसं झालं.
हं, हं,
आम्ही बोलायचो सुंदर झालं, एकदम भारी झालं बुवा.
हं,
कुठलंही ड्रॉइंग झालं की तो आम्हाला दाखवायचा आणि आम्ही त्याला म्हणायचं भारी झालं.
हं, हं,
आज त्या भारीला भारी जोडून तो इतकी भारी रांगोळी काढायला लागला आहे की आम्हाला आमच्या डोळ्यावर विश्वास होत नसतो.
हं. बरोबर.
आणि त्याला इतर राज्यातून पण माग बोलावण्यात येतं.
हं,
आता त्यांनी सांगितलंच कोणत्या कोणत्या राज्यातून त्यांना मागणी झाली, बोलावण्यात आलं.
हं, हं.
आणि जिल्ह्यातून आपल्या महाराष्ट्रात तर तो जातोच.
बरोबर.
लग्न समारंभ असो, साखरपुडा असो, या राजकीय कार्यक्रम असो, भगवान भाऊंना दोन दिवसापासून वेटिंगवर असतात.
हं, हं, हं,
आमचे आम्ही फिरतच असतो सोबत, त्यांना राजकीय लोकांचे फोन येत असतात, लग्नावाल्यांचे फोन येत असतात की भगवान भाऊ तुम्हाला वेळ आहे का?
हं.
दोन दिन दोन दिवसापासून त्यांच्या मागे लागलेलं असतं की वेळ आहे का. ते वेळ आहे का हे ऐकून आम्हाला खूप आनंद होतो. आणि भगवान भाऊ म्हणजे आमच्या जामनेरचे, जामनेरपुऱ्यावरचे, इतर ठिकाणी माहिती असते की बा कुठला कलाकार आहे तर जामनेरपुरा शास्त्रीनगर भागातला आहे.
बरोबर. हं, हं, हं.
हे आपल्या एरियाचं नाव जेव्हा भगवान भाऊमुळे रोशन होतं तर आम्हाला खूप आनंद होतो.
आनंद वाटतो.
आणि भगवान भगवान भाऊंना परमेश्वर असाच प्रगती देवो आणि त्यांच्या कलेमध्ये भरभराटी देवो हेच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
बरं. तर आपण बघितलं त्यांचे जे जवळचे सवंगडी आहे त्यांनी त्यांना एक शुभेच्छा दिलेली आहे आणि त्यांच्यामुळे आमच्या एरियाचे म्हणजे जामनेरपुऱ्याचे नाव एक रोशन झालेले आहे आणि त्यांना एक कलावंतचं कलावंत इथं राहतात म्हणून याची ओळख आहे. तसेच आपल्यासोबत टेंटवाले आहेत, त्यांच्याकडे नेहमी कार्यक्रम असतात, त्यांना पण विचारू आपण. तर नमस्कार सर, आपलं नाव, आपला कोणता टेंट आहे?
भूषण ललवाणी, Jain tent house.
Jain tent house.
आपल्याकडे विविध कार्यक्रम होता. विशाल लॉन माझ्याकडे आहे.
हं, हं.
तिथं मंडपासोबत सु सुशोभीकरणासाठी आम्ही रांगोळीचं लोकांना सांगतो आणि भगवान भाऊचं नाव सुचवतो.
भगवान भाऊ हे अतिशय सुंदर रांगोळी काढून देता इथं आणि लोकांचे त्या रांगोळीमुळे पण मन प्रसन्न होते. तरी एक वेळा भगवान भाऊंना आपण चान्स द्यावा अशी मागणी करतो.
तरी आपण जे कार्यक्रम होतात त्या लोकांना कधी विचारलं का तुम्ही काय बोलतात?
ते छानच सांगता ना, त्याच्याने कार्यक्रमाची शोभा वाढते.
छान सांगता ते कार्यक्रमाला एक वेगळी रूप शोभा वाढली. अजून काय सांगाल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये?
काही नाही, आता माझ्या जीवनामध्ये म्हटलं पाहिजे कला कला ही सर्वांना अवगत झाली पाहिजे, कारण कला ही माणसाला जगायला शिकवते, म्हणून कलेसाठी प्रत्येक कलावंतांनी जगावं असं माझं मत आहे.
हम्म, हम्म. जग हम्म, हम्म. बरं, या व्यतिरिक्त आपल्यासोबत कोण कोण असतं म्हणजे रांगोळी काढण्यासाठी?
त्या रांगोळीसाठी पवन आपण एकदम त्या त्याला साईड बिन साईड साईड पट्ट्या वगैरे जे आपली बॉर्डर लाईन वगैरे त्याला मी शिकून दिलं आहे, तो पण छान काढतो.
हम्म, हम्म. शिकून दिले. हम्म,
आणि जे मेन काम आहे जे एच डी एच डी रांगोळी असो, संस्कार भारती असो किंवा भौमितिक कोणत्याही प्रकारची रांगोळी असो, ते मी पूर्ण करून घेतो.
हम्म. तुम्ही स्वतः करता.
बाकी हा सर्व कवर करून घेतो.
म्हणजे याच्यामध्ये किती रांगोळीचे प्रकार आहेत साधारण?
रांगोळीचे प्रकार पोस्टर रांगोळी आहे, डिजिटल रांगोळी, जे आता मी एच डी रांगोळी काढलेली आहे, हां हे एच डी एच डी काढले आपण.
हम्म, हम्म. हे एच डी का आपण ते दाखवूच आपण. हम्म,
आणि संस्कार भारतीच्या रांगोळ्या ते मी तुम्हाला दिले दाखवले असते आता.
हम्म. बरोबर.
संस्कार भारतीच्या रांगोळ्या आणि बॉर्डर लाईनी जास्त आपल्या.
हम्म. बरोबर. बघत आहोत इथं आज साखरपुड्याचा कार्यक्रम आहे आणि साखरपुड्याच्या एक अलौकिक रांगोळी इथं भगवान भाऊ वानखडे यांनी अ, दाखवलेली आहे. आणि त्यांची जी कला आहे या रांगोळीला पाहून सण त्यांच्या अंगात आणि त्यांच्या हातामध्ये एवढे म्हणजे असं समजावं लागेल की देवानेच त्यांच्या हातामध्ये एक कला टाकलेली आहे. म्हणजे त्यांच्या एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये ही एच डी रांगोळी त्यांनी रेखाटलेली आहे. बघू शकतो आपण साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, साखरपुडा समारंभ. इकडं मुलगी मुलीचं नाव आहे, इकडे मुलाचं नाव आहे. एक उत्कृष्ट प्रतीची म्हणजे ज्या टाईप आपण प्रिंटिंग करतो ना त्या टाईप त्याच्याही व्यतिरिक्त चांगली कलाकृती आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे आपण जे कार्यक्रमाचे जे आयोजक आहे त्यांना पण भेटू. तर आपल्यासोबत आयोजक आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, दिनेश राजाराम पाटील.
दिनेश राजाराम पाटील. अ, बरं, आज आपला साखरपुड्याचा इथं कार्यक्रम आहे.
हो,
भगवान वानखडे यांनी एक एच डी रांगोळी काढून सण तुमच्या कार्यक्रमाला एक शोभा दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी भगवान भाऊंचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भगवान भाऊंना जेव्हा आम्ही कॉल केला की येणाऱ्या चोवीस तारखेला आमच्या इथे साखरपुडा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी आपल्याला रांगोळी करायची अशी पूर्व कल्पना आम्हाला होतीच.
हं.
आणि ते त्यांचे मित्र वगैरे पवन भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही भगवान भाऊंकडे संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन दिवस आमचं रिकामपण आहे, म्हणजे ते एवढे बिझी होते. तेव्हा त्यांची किंमत आम्हाला खरोखर त्यावेळेस कळाली. भगवान भाऊंनी पवन भाऊंच्या शब्दाला मान देऊन आम्हाला तत्काळ चोवीस तारीख दिली आणि त्या तारखेला त्यांनी रांगोळीचा कार्यक्रम हा खूप छान एकदम सुंदर अशी रांगोळी त्यांनी या ठिकाणी काढून आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा खूप छान पद्धतीने रेखाटून दिलेली आहे.
ठीक आहे, तर आपण बघितलं भगवान भाऊ वानखेडे हे जे आयोजक यांना आपण विचारलं की भगवान वानखेडेंनी जे कलाकृती रेखाटली त्यांनी त्या रांगोळीची प्रशंसा केलेली आहे आणि त्यांच्याकडे कार्यक्रमात येणारे प्रत्येक व्यक्ती या त्यांचे पाहुणे मंडळी त्या रांगोळीची अगोदर प्रशंसा करीत आहे. आणि या व्यतिरिक्त त्यांचं बिझी शेड्यूल एवढं वाढलेलं आहे की त्यांच्याकडे टाईम नाही आहे. टाईम नाही म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांच्याकडे कार्यक्रमाचे नंबर लागलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त त्यांनी एक विशेष सांगितलं की मी कधीही कोणाला जास्त किमतीमध्ये रांगोळी काढेल बुवा असं कधीही सांगितलं नाही. म्हणजे ज्या जसा कार्यक्रम असला त्या हिशोबाने ते त्याची किंमत लावत असतात. तर आपण नक्कीच भगवान वानखेडे यांना आपल्या कार्यक्रमाला आयोजित करून नक्कीच त्यांच्या कार्यक्रमाची कला तुमच्या कार्यक्रमाला देखील हातभार लावावी असं आम्ही आवाहन करतो. आणि त्यांना संपर्क करण्यासाठी आपण त्यांना न मोबाईल नंबर विचारू त्यांचा. बरं सर, आपला मोबाईल नंबर आपल्या अ, प्रेक्षकांना सांगा जरा.
माझा बिझनेस रांगोळी आर्ट, जामनेर, शास्त्रीनगर. माझा मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव पंधरा एकावन्न. आणि माझा यूट्यूब चॅनल पण आहे, भगवान वानखेडे रांगोळी आर्ट. या यूट्यूब चॅनल जाऊन सन सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
ठीक.
Thank you.